नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठी मध्ये आपलं स्वागत मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज सरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलंय या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी नगरमध्ये मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी अहमदनगरचे जिल्हाधिकारी सिद्धाराम सालेमठ यांना निवेदन देऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे सरकारने ओबीसी चे आरक्षण देण्याचं मान्य केलं होतं मात्र सरकारनं वेळ काढूपणा केलाय सरकारनं वेळवेळी आंदोलन दडपण्यासाठी प्रयत्न केले असल्याचंही आंदोलनकर्त्यांनी सांगितलं यामुळे निवडून आलेल्या खात्यांनी मराठा समाजासाठी काय केलं याचा जाब विचारण्यासाठी त्यांना घेराव घालणार असल्याचं जाहीर केलंय गेल्या काही महिन्यांपासून आपण पाहतो मराठा आरक्षणाचा लढा मनोज दादा झरंगे पाटलांच्या नेतृत्वाखाली सबंध मराठा समाज रस्त्यावर उतरून लढत आहे ह्या लढ्याला फक्त सत्ताधारी असेल विरोधक असनींनी फक्त आश्वासनं देण्याचं काम केलेलं आहे आणि लढा कसं का मुडीत काढते आणि याच्यावरच सगळा भर दिलेला आहे आम्ही जेव्हा वाशेत गेलो तेव्हा बी युतीच्या सरकारने आम्हाला सगळे सोयऱ्याचा अध्यादेश दिला परंतु त्याची अंमलबजावणी आजपर्यंत केली नाही त्याचा परिणाम स्वरूप असं झालं की सबंध मराठा समाज एकवटला आणि त्यांनी सत्ताधाऱ्यांना ह्या निवडणुकीमध्ये आसमान दाखवलं हा विजय हा कोणत्याही विरोधी पक्षाचा नाही आहे नाही हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीचा विजय नाही उद्धव ठाकरे शिवसेना पार्टीचा विजय हा विजय फक्त मराठ्यांचा आहे आज आपण पाहू शकता दोन हजार एकोणीस साली मराठ्यांचे फक्त अठरा खासदार निवडून आले होते ह्या निवडणुकीत मराठ्यांचे अठ्ठावीस खासदार निवडून आलेले क न भूतो ना भविष्याती इतका मराठ्यांचा आकडा यावेळेस निवडून आलेला आहे परंतु विरोध करणारे विरोध करत राहते त्यांना अजून मराठ्यांची ताकद बहुतेक समजलेली नाही इथून पुढे जर युती सरकारने जर आरक्षण दिलं नाही तर त्यांचा सुपडा साप हा विधानसभेला झाल्याशिवाय राहणार नाही आणि राहिली गोष्ट छगन भुजबळ साहेबांचे छगन भुजबळ साहेब वारंवार ते सुधरतच नाही आहे त्यांना कोणत्याही पक्षाने निवडणुकीच्या प्रचाराला बोलवलेलं नाही याच्यातून त्यांनी त्यांची लायकी ओळखून घ्यायची होती तरीसुद्धा त्यांचं काही ना काही तुंतुणं चालू असतं आणि जर त्यांचं म्हणणे मराठा जर सत्ताधारी म्हणून मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही आणि मराठ्यांच्या ताब्यात सत्ता सगळे सत्तास्थानी म्हणून जर ओबीसी समाज मराठा आरक्षणाला विरोध करत असला तर माझा पत्रकार बांधवांनासुद्धा एक विनंती का तुम्ही छगन भुजबळ किंवा कोणत्याही ओबीसी नेत्याला हा प्रश्न विचारा का आता पंधरा वर्ष झाले भारताचं पन पंतप्रधानपद हे ओबीसी समाजाकडे मग आता ओबीसी समाज पुढारलेला आहे का आणि आता ओबीसी समाजाचं आरक्षण काढायला पाहिजे का कारण भारताचं पंतप्रधान पंधरा वर्ष झाले हा ओबीसी समाजातून तु। येतो अजूनपर्यंत एकदाही भारताचा पंतप्रधान हा मराठा समाजाचा झालेलं नाही त्यामुळं जर राजकारणात ताकद असली म्हणून आरक्षण नाही द्यायचं असे फालतू युक्तिवाद जर ओबीसी समाजाचे नेते करत असतील तर त्यांनी स्वतः आरशात स्वतःला पाहिलं पाहिजे आणि शेणगे असतील शेणगे आणि अजून ते बाकीचे मराठा समाजाला विरोध करणारे जे नेते आहेत त्यांनी स्वतःची लायकी आता तपशील पाहिजे त्यांच्यासोबत ओबीसी समाजसुद्धा उभं राहिलेला आहे शेंगेजींनी मराठा द्वेषातून ओबीसी समाज पक्षाची स्थापना केली त्या स्वतः संस्थापक अध्यक्षाला फक्त सहा हजार मतं पडलेले आहेत तर ह्या सगळ्यांनी यांची यांची लायकी ओळखून घ्यायची आणि यांच्या नाकावर टिचून मराठा समाजाचे अठ्ठावीस खासदार निवडून आलेले आहेत त्यामुळे आता कुणी विरोध करण्याच्या भानगडीत पडू नये मराठा समाज हा सर्वसमावेशक आहे आपल्याला सर्वांना घेऊन सोबत पुढं जायचं आहे ओबीसी समाजातले या नेत्यांनी जातीवाद करून मराठा ओबीसी हा वाद लावू नये आपण सर्व मिळून सर्वजणं पुढं जाऊ आणि एकी आणि सर्व जाती धर्मात आपण कशी एकी ठेवता येईल आपण त्याविषयी जास्तीत जास्त प्रयत्न करू मराठ्यांना ओबीसीतून आरक्षणात आता कुणी विरोध करू नये कि कारण मराठींची लोकसंख्या ही लोकसभा निवडणुकीतून दिसून आलेली आहे मराठ्यांची लोकसंख्या ही पन्नास टक्क्याच्या आसपास आहेची आता नवीन जे सत्ता धाई टक्के घेत आम्ही नाही सत्ताधाऱ्यांचे नाही विरोधांची जो आमच्या विरोधात जाईन जो आ, जो आम आम्हाला मदत नाही आता आम्ही विरोधी आमदारांचे बी मागं लागणार आहे जे विरोधी गटात आहे जे सत्ताधारी गटात हे त्यांना निवेदन देणार आहे आणि त्यांना आमची बाजू मांडायलाच लावणार आहे आता बहुतांशी नवनिर्वाचित खासदार असतील काही आमदार असतील ते पाटलांच्या भेटीला तिथं गेलेले आहेत त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे शब्द दिलेला आहे का आम्ही जिथे जिथे कुठे आम्हाला हा विषय मांडते ना आम्ही तिथं मांडणार आणि ओबीसीतून मराठा आरक्षणाच्या तो उभं राहणार आणि ज्यांना निवडून आहे त्यांना पाडण्याची क्षमता मराठा समाजात आहे त्यामुळे निवडून निवडून दिलेल्यांनी हवेत जायची गरज नाही आहे आता आम्ही सर्व आमदार खासदार जे असणार त्यांना घेराव घालायला सुरुवात आजपासून करणार आहे नगर शहरात जे जे कोणी नेते येणार आम्ही त्यांना शंभर टक्के घेराव घालणार आणि जाब विचारणार आणि पाटलांचं आंदोलन लवकरात लवकर आमचा जो सगळ्या सोयऱ्याचा कायदा आहे तो अंमलात आणावा आणि त्यांचं आंदोलन थांबावं हे आमची सगळ्यांना आव्हान आहे प्रतिनिधी मंतजीर शेख डी मराठी अहमद प्रतिनिधी मुंतजर शेख डी एन ए मराठी अहमदनगर